नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अंघोळ करताना प्रथम कोणत्या भागावर पाणी घ्यावे? प्रेमानंदजी महाराजांनी सांगितलेली स्नानाची शास्त्रीय पद्धत आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. अंघोळ हे आपल्या रोजच्या दिनचर्येतील महत्त्वाचे काम आहे. अंघोळ केल्याने फक्त शरीरच स्वच्छ होत नाही तर मन देखील प्रसन्न होते. यामुळेच उत्तम शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी रोज अंघोळ करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मात्र अंघोळ करताना आपण अनेक चुका करतो. या चुका आपल्या लक्षातही येत नाहीत. अंघोळ करताना प्रथम कोणत्या भागावर पाणी घ्यावे हे अनेक लोकांना माहीत नाही. प्रेमानंदजी महाराजांनी स्नानाची शास्त्रीय पद्धत सांगितली आहे, जाणून घेऊया ही पद्धत कोणत्या प्रकारे आहे. प्रेमानंदजी महाराज यांच्या म्हणण्यानुसार आंघोळीसाठी नेहमी थंड पाण्याचाच वापर करावा. थंड पाण्याने आंघोळ केल्याने अनेक प्रकारच्या विकारांपासून आराम मिळतो. आंघोळ करताना सर्वप्रथम नाभीत पाणी ओतले पाहिजे. यानंतर संपूर्ण शरीरावर पाणी ओतले पाहिजे. ब्रह्मचर्य पाळणाऱ्या लोकांनी अशा प्रकारे स्नान करणे योग्य मानले जाते, असे प्रेमानंदजी महाराज सांगतात. शास्त्रीयदृष्ट्या हा आंघोळीचा योग्य मार्ग मानला जातो, असे प्रेमानंद महाराजांचे म्हणणे आहे. अंगावर साबण, सोडा वगैरे वापरण्याची गरज नाही. तेलामुळे शरीराला घाण चिकटते. यामुळे रोज चिखलाने शरीर धुतले तर शरीर घाण होत नाही, असे प्रेमानंदजी महाराज सांगतात. जे लोक ब्रह्मचर्य पाळतात त्यांनी आपले केस रेठा किंवा अशा कोणत्याही नैसर्गिक नैसर्गिक आणि पवित्र वस्तूने धुवावेत, असा सल्ला महाराज देतात. शास्त्रानुसार स्नानाचे प्रकार चार आहेत. शास्त्रानुसार स्नानाचे चार प्रकार आहेत. सूर्योदयापूर्वी ताऱ्यांच्या छायेत केलेल्या स्नानाला ऋषी स्नान म्हणतात. ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या स्नानाला ब्रह्मस्नान म्हणतात. तीर्थक्षेत्रातील नद्यांमध्ये स्नानाला देवस्नान म्हणतात. सूर्या सूर्योदयानंतर खाऊन पिऊन केलेल्या स्नानाला राक्षस स्नान म्हणतात. गृहस्थानासाठी गृहस्थानासाठी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे योग्य मानले जाते. असे केल्याने व्यक्ती मानसिक आणि शारीरिक दृष्ट्या स्वच्छ राहते. आंघोळ करताना मंत्राचा जप केल्याने केवळ मनच नाही तर शरीरही शुद्ध होते. आंघोळ करताना फक्त ओंकार ओम चा जप करणे देखील तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. यासोबत तू तुम्ही ओम गंगे च यमुने चैवा गोदावरी सरस्वती तुम्ही नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिनी सन्निधी कुरु या मंत्राचाही जप करू शकता, असे महाराज म्हणतात.
अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की आंघोळ करताना प्रथम कोणत्या भागावर पाणी घ्यावे, प्रेमानंदजी महाराजांनी सांगितलेली स्नानाची शास्त्रीय पद्धत काय. तुम्ही देखील या पद्धतीचा वापर करा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.